सोशल मीडियावरती अनेक कारणांमुळे बसचे व्हिडिओ हे व्हायरल होत असतात. कधी ड्रायव्हरमुळे तर कधी अपघातांमुळे हे व्हिडिओ व्हायरल होत असतात. या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एक खड्डा ड्रायव्हरने चुकवण्यासाठी प्रयत्न केला, परंतु बसवरील ताबा सुटल्याने बस थेट गेटच्या आतमध्ये गेल्याचं इथं पाहायला मिळत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की त्या खड्ड्यामुळे बसचा ताबा सुटला आणि त्यानंतर तिथे असलेल्या रोडच्या जवळ टाकलेल्या खडीवरून ही बस थेट गेटच्या आत गेल्याचं पाहायला मिळत आहे. हा संपूर्ण प्रकार तेथे लावलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की खड्डा चुकवण्याचा प्रयत्न केला, परंतु बस थेट गेटमधून आत गेल्याचं पाहायला मिळत आहे. व्हिडिओमध्ये त्या ड्रायव्हरचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे, कारण की त्याने या सिच्युएशनला बस अगदी सांभाळलेली आहे. बस कशाला न धडकता तो ड्रायव्हर या गेटमधून आत नेतो, त्यामुळे जोरदार धडक होण्यापासून ही बचावलेली बस तुम्ही पाहू शकता. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झालेला आहे. अशा खड्ड्यांमुळे अनेक लोकांचे आतापर्यंत जीव गेलेले आहेत, परंतु या ड्रायव्हरचं कौतुक अनेक लोकांनी सुद्धा केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.